कत्तलखान्याच्या शेजारी या ठिकाणी साडेतीन एकर जागा आहे आणि ही साडेतीन एकर जागा मागील आठ वर्षाखाली या राज्याचे त्यावेळेचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी ही जागा मराठा समाजाच्या मुलांच्या वसतिगृहासाठी दिली होती. ही घोषणा करून गेले आठ वर्ष झालं, परंतु त्यांनी कुठल्याही हालचाली केली नाहीत. म्हणून मराठा स्वराज्य संघाच्या वतीने मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेवजी बापू यांच्या अध्यक्षतेखाली गेले तीन दिवस झाले या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. आजचा आमचा तिसरा दिवस आहे. सरकारला या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकारिणीच्या एकच मागणी की मराठा समाजाच्या मुलांचं शैक्षणिक आर्थिक प्रगती होण्यासाठी, त्यांच्या शिक्षणात भर होण्यासाठी किंवा त्यांना चांगलं शिक्षण मिळण्यासाठी व त्या ठिकाणी त्या राहण्याची व्यवस्था मुला मुलींची आणि वसतिगृहाने त्या ठिकाणी असणारे लायब्ररी याची व्यवस्था करण्यासाठी ही साडेतीन एकर जागा गेल्या दिवस अनेक दिवस अशीच पडलेली आहे. ही जागा आम्ही रितसर तुम्हाला मागणी करत आहोत की ही जागा मराठा समाजाच्या मुलांचं हॉस्टेल बांधण्यासाठी ही जागा चंद्रकांत दादांनी केली, परंतु त्यांनी मूग गिळून आतापर्यंत गप का आहे? राज्य सरकार आता त्यांचंच आहे, परंतु त्यांनी ह्या राज्यात जिल्ह्याचे पालकमंत्री ही त्यांचेच आहेत, परंतु का दखल घेतली गेली नाही असा आमचा या ठिकाणी सवाल आहे. येत्या दोन तीन दिवसामध्ये या ठिकाणी ही जागा लवकरात लवकर सारथीच्या नावावर करावी अशी आमची या सर्व मराठा आंदोलकांची विनंती आहे. जर येत्या काही दिवसामध्ये जर आपण याचा निर्णय नाही घेतला तर पालकमंत्र्याच्या घराच्या समोर हे आंदोलन केलं जाईल असा इशारा देतो मी या ठिकाणी.